अहो, गुरुवारी मटण खाल्लंय, शुक्रवारी खाल्लं. तुझ्या म्हणण्या, तुमच्या म्हणण्यात, सगळ्या प्रत्येकाच्या म्हणण्यात झालं ना मग व्यवस्थित.
त्याच्याकडे बघून टाक वाटलं, काय करणार.
टाक ना, टाक.
स्टिक देण्यावर दंगा चालू आहे.
हे इथं का ठेवले?
Good morning, welcome to my new vlog. सकाळचा दिनक्रम सुरू झालेला आहे. चला फिरू, मग तुम्हाला भेटतो. झाला का व्यायाम? हा.
झालेला आहे.
हो, काढून देऊन पळते गेलं माघारी. असा आहे सीन गाईज. सूर्य उगवलेला आहे मस्तपैकी, थंडगार वातावरण. वातावरणामुळे घसा परत बसलेला आहे. थंडगार वातावरणामुळे स्वेटर परत घातलाय. <clears throat> काय करायचं? ए चले ये, आज लवकर जायचं आहे पटापटावरून. चला गेल्यावर भेटतो आता डायरेक्ट. तर साडेसात वाजता झालेले आहेत लवकर. चला, कुठे गेली मम्मी? इथं आहेत सरकार, इथं आहेत. कोण लपले, कोण लपले बाबा? गे लपले कोण इथं? गाडी बिटी कशाला? हां
कचरा तिथं जाळा म्हणजे.
बर चला आवरतो आता. चलो गाईज.
बाराला जरी गेलो तरी टायमिंग साडेबारा पासूनच धरतात. असं जेवणाचा अर्धा तास असतोय ना.
बर बर ठीक आहे, चला जाऊया. चला हम जाते अपने काम पे. चला, यांचा अजून नटापटा अजून झालेला नाही यांचा.
नीट करा दुरुस्त.
हे बघा, हे बघा. चला जाऊ का? आज येत आहे, अजून आंघोळ करायची आहेत.
हं?
पप्पा कामाला गेलं त्याचं काय नाही.
काय कोण काय म्हणून
बघा, हे म्हणतात आंघोळ करायचं राहिले, भिजवायला गेलं ते बरं म्हणलं नाही.
असं जाऊ दे, जाऊ दे, राहू दे. आता काय पायासारखंच येणार आहे, सारखं पंधरा साल पाया काय पडायचं आहे.
हो.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नाही, इष्टीला बसवणार आहे.
तिकडं हा
ये बघा, ब हात टेकून उठवा लागा, उठा लागला.
इष्टीने येणार आहे आज ह्या पाटीनं.
तोंड बघू.
खरं एकटे.
तुम्ही आटपाडीला जावा नाही तर फोन आहेत, त्यामुळे आता काही एवढं.
बघूया आता एवढी मम्मी जा, बघूया ऐकतात का.
काय
बाय बाय सोय.
बाय बाय बघू.
आज पप्पा गावले तावडीत बघायच्या. काठी दिल्या पप्पानी, हुशारपणा केला पप्पानी. ये बघा, बघू. चल रे, जाऊ का?
हं, चला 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 चला.
ओके चलो, बाय बाय. चलो ओके, बाय बाय वहिनी. उठा.
चला.
एक एक साईड असं असंच फाटतं यामुळं सॅग एका साईडला अडकवतो आपण.
ए हिताव बांधायचा ही किती सामान होतं पप्पा ह्यांच्या. होय, हे आणि मला म्हणते ते फाटते. मी आतमध्येच होते, मी काय अडकत नाही.
चला, ही मम्मीचं फुलं चाललेत सकाळ.
माझे घेतले का?
जरा तुझ्या गाडीला.
होय, घेतल्या.
हां, असं ठेवा की.
बस की नाही राहत, जाऊ पण सगळं पोळं.
होय,
अडकवा घ्या.
चलो बाय बाय, भेटतो आता गेल्यावर फोन करतो.
तुझ्या गाडीला.
तर आता दोन वाजलेलेच आहेत, बघू शकता दोन वाजून गेलेलेच आहेत जवळपास. तर आता दुपार उन्हाळ्याचं कसं असते, दुपारचं जरा स्लॅग असते, कमी असतात ग्राहक, त्यामुळं आता मी करतोय स्केच स्केच करतोय. आणि इथं माझं स्केच आहे, इथं लॅमिनेशनचं आहे आणि मी माझ्या स्केचचं झेरॉक्स काढून त्याचं प्रिंट करून इथं लावणार आहे ॲडव्हर्टाइजमेंट. तर जवळपास थोडंफार झालेलंच आहे झेरॉक्स प्रिंट लॅमिनेशन करून. एक नंबर. इथं छत्रपती शिवाजी महाराज, इथं एम सी स्टँड. आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल, जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना म सांगू इच्छितो की मी स्केचही करतोय. तर ज्यांना माहीत नसेल त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन प्रवीण चव्हाण आर्ट म्हणून टाका, माझा प्रोफाईल येईल. आताच नवीन काढलेला आहे, <clears throat> लवकर लवकर जाऊन फॉलो करा. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर अशी गिफ्ट देण्यासाठी ऑर्डर करू शकता, मेसेज करू शकता डायरेक्ट इंस्टाग्रामवर. तर चला करतो आणि मग तुम्हाला भेटतो. आज लाईट आहे तोच पटापटा करून घेतो. चला चला जेऊया. आज आहे जेवायला अंडे गरमागरम आणि पोळी पण मॅडमसाठी. चला सुरू करू. काय तर चाललंय यांचं फालतूगिरी. लय दंगा चालू आहे. <coughs> काय चाललंय काय माहित. आला आला. अगं बापरे, काय तर आहे पांढरं. अगं बापरे, आता आता अगं
कशासाठी आज
उड्या मारायला आला आत येऊन खरंच की मी कानातलं टाकाय गेली.
अगं झालं शांत. आज लवकर शांत झाला.
बारकेट दिली बारकी.
स्टिक दिलेली आहे आज.
गुरुवार होती हो, गुरुवार गेला.
अहो, गुरुवारी मटण खाल्लंय, शुक्रवारी खाल्लं. तुझ्या म्हणण्या तुमच्या म्हणण्यात सगळ्या प्रत्येकाच्या म्हणण्यात झालं ना मग व्यवस्थित.
नाही, त्याच्याकडे बघून टाका वाटलं, काय करणार.
बरं, टाक ना, टाकली.
स्टिक देण्यावर दंगा चालू आहे.
हे इथं का ठेवली सामान?
थांबा थांबा, ठेवा तिथं फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवली होती. फ्रीजवर फ्रीजवर ठेवली ना मग.
फ्रीजवर ठेवलेली आहे ते फ्रीजमध्ये म्हणल्यावर म्हणलं
मग सामान काढून ए ती भाऊचं काढून दे सांग पैसे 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 भाऊचं.
बर.
ते शेंगा जाताना घेऊन जाऊ द्या.
काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तत्तले बाय गाईज.